लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीसांनी गुजरातमधून पकडले चोर. परराज्यातील सराईत चोरांनी चावी बनवून देण्याचा बहाणा करून केली चोरी. बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने गुजरात राज्यातील सुरत शहरातून चोरटे पकडले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की करमाड पोलीस ठाणे हद्दीत करमाड गावात दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन इसमांनी अल्ताफ इब्राहिम शेख वय चौतीस वर्ष राहणार करमाड यांच्या घरातील कपाटाची चावी बनवून देण्याचा बहाणा करत घरात गेले आणि चावी बनवण्यासाठी तेल आणून द्या असे सांगितले व अल्ताफ शेख हे तेल आणण्यासाठी जाताच कपाटातील तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने चोरले अशी फिर्याद अल्ताफ शेख यांनी दिली असता करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यांच्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणून कारवाई करण्याचे आदेश ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी दिले होते. सदर गुन्ह्यांचा समांतर तपास करताना मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गुन्हा केलेले परराज्यातील दोन इसम यांची गोपनीय बातमीदारामार्फत ओळख पटवण्यात आली. हा गुन्हा केलेला इसम जगदीश सिंग हा दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी गुजरात राज्यातील सुरत शहराच्या चौक बाजार येथे चोरलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी येणार अशी माहिती मिळाली असता तेथे सापळा रचला आणि जगदीश सिंग विक्रम सिंग खिची राहणार अमरोली सुरत यास ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत आणि मुद्देमालबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल करत त्याचा दुसरा साथीदार नातेवाईक राजबीर सिंग जागर सिंग पटवा राहणार ओझर तालुका सेंधवा जिल्हा बडवानी राज्य मध्य प्रदेश असे सांगितले. सदरचा आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यात विविध ठिकाणी अनेक गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्णा लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस नामदेव शिरसाट, पोलीस विठ्ठल डोके, वाल्मिक निकम, शिवानंद बनगे, अशोक वाघ, संतोष डमाळे यांनी केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.